कोड टू एनहान्स लर्निंग he C L व्हिडीओ series सादर करते, जी स्क्रॅच प्रोग्रामिंग वापरून कोडिंग एकत्रित करणे प्रोजेक्ट तयार करते. म्हणून ही व्हिडिओ सिरीज तुम्हाला फंक्शनच्या वापरासाठी ओळख करून देते. माझे नाव भगवान आहे आणि या लेसनमध्ये मी तुमचे स्वागत करण्यास इच्छुक आहे. मागील धड्यात आपण नियमित बहुभुज अनुप्रयोग कसा बनवायचा ते शिकलो. या सिरीजच्या अकराव्या भागात म्हणजे क्विज टूमध्ये आपले स्वागत आहे. या भागात आपण स्क्रॅच वापरून एक क्विज अनुप्रयोग तयार करणार आहोत. आपण फंक्शनचा वापर करून एक क्विज अनुप्रयोग बनवणार आहोत. चला आपल्या क्विज अनुप्रयोगाची झलक पाहू. प्रथम तुम्हाला स्प्राईटवर क्लिक करावे लागेल आणि नंतर खेळाडूचे नाव प्रविष्ट करावे लागेल. नंतर तुम्हाला खाली खेळाडूचे नाव लिहावे लागेल आणि तो प्रश्न विचारेल आणि तुम्हाला उत्तर लिहावे लागेल. जर तुमचे उत्तर बरोबर असेल तर ते बरोबर दिसेल, जर ते चुकीचे असेल ते चुकीचे उत्तर दाखवेल आणि ते पुढील प्रश्न दाखवेल आणि पुन्हा बरोबर उत्तर लिहावे लागेल. जर तुमचे उत्तर बरोबर असेल तर ते तुम्ही बरोबर आहात हे दर्शवेल. अशा प्रकारे तुम्हाला क्विज ॲप्लिकेशन खेळायचे आहे. चला ॲबस्ट्रॅक्शनचा आढावा घेऊया. प्रोजेक्ट समजून घेण्यासाठी आणि ते सोपे करण्यासाठी ॲबस्ट्रॅक्शन करूया. चला कोडिंग भागाकडे वळूया. स्टेजवर काय होईल आणि आपल्याला कोणत्या प्रकारचे स्प्राईट आणि बॅकड्रॉप हवे आहेत त्यासाठी आपल्याला स्प्राईट आणि बॅकड्रॉपची आवश्यकता आहे. बॅकड्रॉपसाठी आपण आपले स्वतःचे बॅकड्रॉप तयार करणार आहोत. म्हणून तुम्हाला एक सॉलिड रंग भरावा लागेल आणि या बॅकड्रॉप ड्रॉपने भरावे लागेल. आणि आता तुम्हाला हिरवा रंग निवडावा लागेल आणि बॅकड्रॉप अशा प्रकारे भरावा लागेल. आणि आता आपल्याला मजकूर हवा आहे. नंतर आपण पुन्हा एक वेगळा ठळक रंग निवडणार आहोत आणि त्या रंगाने मजकूर भरणार आहोत. अशा प्रकारे आपण येथे मजकूर लिहिणार आहोत आणि बॅकड्रॉपवर मजकूर समायोजित करणार आहोत व व्यवस्थित त्याला आपल्या स्क्रीनवर मॅच करणार आहोत. आता आपण एक स्प्राईट बनवू. म्हणून तुम्ही येथून कोणताही स्प्राईट निवडा निवडू शकता. त्यासाठी मला माझा स्वतःचा स्प्राईट हवा आहे. आता मी स्प्राईटवर क्लिक करत आहे आणि माझा स्वतःचा स्प्राईट निवडत आहे. तर आता मी स्प्राईटवर क्लिक करत आहे आणि माझ्याकडे येथे माझा स्वतःचा स्प्राईट आहे. म्हणून मी एक स्प्राईट निवडत आहे आणि बॅकड्रॉपमध्ये माझा स्प्राईट समायोजित करत आहे. आता कोडिंग भागाकडे वळूया. आपण पप्पू स्प्राईटसाठी पहिला कोड लिहू. प्रोग्राम सुरू करण्यासाठी पप्पू स्प्राईटवर क्लिक केले जाते आणि जेव्हा हा स्प्राईट ब्लॉक केला जातो तेव्हा आपण ब्लॉक इव्हेंट कॅटेगरी वापरतो. प्लेयर लिस्टमध्ये जोडल्या जाणाऱ्या खेळाडूचे नाव विचारण्यासाठी आपण सेन्सिंग कॅटेगरीमधून आस्क अँड वेट ब्लॉक वापरतो आणि आपण प्लेयरचे नाव एंटर करणार आहोत. आणि नंतर असे अनेक खेळाडू असतील ज्यांचा डाटा संग्रहित केला पाहिजे. व्हेरिएबल लिस्टमध्ये आपण क्विज खेळणाऱ्या प्लेयरचा डाटा स्टोअर करू शकतो.
व्हेरिएबल्स उत्तरात संग्रहित मूल्य प्लेयर्स लिस्टमध्ये जोडले जाईल. त्यासाठी आपण स्कोअर व्हेरिएबल वापरतो. आपण स्कोअर व्हेरिएबल श्रेणीमधून ॲड टू ब्लॉक वापरू. सुरुवातीला खेळाडूचा स्कोअर शून्य असेल. व्हेरिएबल स्कोअरची व्हॅल्यू शून्यावर सेट करण्यासाठी आपण व्हेरिएबल विभागातून सेट टू ब्लॉक वापरू. वापरकर्त्याला वेगवेगळे प्रश्न विचारण्यासाठी आणि प्रश्नासाठी सेट उत्तर देण्यासाठी आपण माय ब्लॉक श्रेणीमधून कस्टम अँड ब्लॉक क्विज वापरू. अशा प्रकारे मी त्यासाठी एक नवीन ब्लॉक बनवणार आहे. म्हणून त्यासाठी मी एक नवीन ब्लॉक घेणार आहे आणि एक नवीन लेबल घेणार आहे आणि मी येथे एक नवीन मजकूर घेणार आहे आणि त्यात प्रश्न क्रमांक, प्रश्न आणि उत्तर देणार आहे. एक नवीन ब्लॉक तयार केल्यानंतर आपण ते आपल्या कोडवर ड्रॅग करणार आहोत आणि मी या ब्लॉकमध्ये प्रश्न क्रमांक, प्रश्न आणि उत्तर देणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या क्विज ॲप्लिकेशनसाठी अनेक प्रश्न हवे आहेत, म्हणून आपण पाच प्रश्न लिहिणार आहोत आणि त्यासाठी उत्तरे देणार आहोत. जसे आपण पाहू शकता की आपण प्रश्न लिहिण्याचे काम पूर्ण केले आहे. वैयक्तिक खेळाडूंना स्कोअर देण्यासाठी व्हेरिएबल स्कोअरमध्ये साठवलेले मूल्य यादीतील खेळाडूंच्या यादीत जोडले जाईल. व्हेरिएबल श्रेणीतून ॲड टू ब्लॉक वापरू. आता आपण पप्पू स्प्राईटसाठी दुसरा कोड लिहिणार आहोत. अधिक समजून घेण्यासाठी, कोड वेगळा करण्यासाठी आणि लांब कोड टाळण्यासाठी आपण माझ्या ब्लॉक श्रेणीतील कस्टमाइज ब्लॉक क्विज वापरू. खेळाडू प्रश्न विचारण्यासाठी आपण सेन्सिंग श्रेणीतील आस्क अँड वेट ब्लॉक वापरणार आहोत. तर मी येथे सेन्सिंग श्रेणीवर क्लिक करत आहे आणि येथे आस्क अँड वेट ब्लॉक टाकत आहे. आता स्प्राईट स्पीक म्हणून इफेक्ट देण्यासाठी आपण स्पीकिंग पोश्चर ब्लॉक वापर वापरतो. तर पुन्हा आपण तिथे एक नवीन ब्लॉक तयार करत आहोत. आता आपण मेक अ ब्लॉकवर क्लिक करणार आहोत आणि नंतर येथे आपण स्पीकिंग पोश्चर असलेला एक नवीन ब्लॉक तयार करणार आहोत. तर आता मी स्पीकिंग पोश्चर असलेला एक नवीन ब्लॉक तयार करत आहे. स्पीकिंग पोश्चर ब्लॉक तयार आहे, म्हणून मी ते येथे घेऊन ड्रॅग करणार आहे. पण मला त्या दरम्यान काही अंतर किंवा जागा हवी आहे, म्हणून मी वेट ब्लॉक वापरणार आहे. म्हणून मी त्यावर शून्य पॉईंट पाच सेकंद पास करणार आहे आणि नंतर मला प्रश्नासाठी काही ध्वनी हवा आहे.
आता मी साऊंड ब्लॉक घेणार आहे आणि नंतर येथे स्टार्ट साऊंड घेऊन प्रश्न क्रमांक पास करणार आहे. म्हणून मला प्रश्न विचारायचे आहे आणि वाट पाहायची आहे. मी ते करण्यापूर्वी मी हा प्रश्न ब्लॉक आस्क अँड पास करणार आहे आणि मी स्पीकिंग पोश्चर चौदा पास करणार आहे. उत्तरानुसार कोड करण्यासाठी आपण if then block वापरू. तर आता मी येथे if then block नियंत्रित करणार आहे आणि वापरणार आहे. उत्तर जुळले की नाही हे तपासण्यासाठी व्हेरिएबल उत्तरात साठवलेले पूर्वनिर्धारित उत्तर आपण ऑपरेटर श्रेणीतील इक्वल टू ऑपरेटर वापरू. ते इक्वल टू ऑपरेटर घेणार आहे आणि मी हे उत्तर येथे पास करणार आहे. त्यासाठी मला हे उत्तर हवे आहे. मी पुन्हा त्याच श्रेणीत जाणार आहे आणि हे उत्तर येथे ड्रॅग करणार आहे. नंतर जर वापरकर्त्याने उत्तर बरोबर असेल तर स्कोअर एकने वाढेल. व्हेरिएबल स्कोअरचे व्हॅल्यू एकने बदलण्यासाठी आपण व्हेरिएबल श्रेणीतील चेंज बाय ब्लॉक वापरू. व्हेरिएबलवर जाणार आहे आणि येथे चेंज ब्लॉक घेऊन तो स्कोअरने अशा प्रकारे पास करणार आहे. नंतर ध्वनी योग्य करण्यासाठी योग्य उत्तरानंतर शेअर करण्यासाठी आपण स्टार्ट साऊंड ब्लॉक वापरू. तर मी पुन्हा येथे स्टार्ट साऊंड ब्लॉक घेणार आहे. त्या दरम्यान काही बोलण्यासाठी पोश्चर हवे आहे. तर मी पुन्हा मी येथे बोलण्यासाठी पोश्चर आणि असा एक साऊंड ब्लॉक घेणार आहे. म्हणून मी दुसरा साऊंड ब्लॉक पास करणार आहे जो चिअर साऊंड आहे. प्रकारे मी चिअर साऊंड पास करणार आहे आणि नंतर आपण लुक कॅटेगरीमधून से ब्लॉक वापरू जेणेकरून योग्य वापर होईल. बिंगो, तुम्ही बरोबर आहात स्पीक बबलच्या स्वरूपात. तर मी येथे से ब्लॉक घेणार आहे आणि त्याचप्रमाणे आपण एल्स पार्टसाठी कोड करू ज्यामध्ये काही बदल केले जातील, जसे की स्कोअर वन ने कमी होत आहे आणि ध्वनी चुकीचा आहे. मी येथे एल्स पार्ट कोडिंग तयार केले आहे. लुक कॅटेगरीमधून कोणता कॉस्ट्यूम घ्यायचा आहे म्हणून मी येथे पुढचा कॉस्ट्यूम घेणार आहे आणि नंतर दर दोन सेकंदाने उजवा कॉस्ट्यूम बदलेल. आपण येथून वेट ब्लॉक वापरणार आहोत. येथून वेट ब्लॉक घे घेऊन जोडत आहे.
पुन्हा मी कंट्रोल कॅटेगरीमधून रिपीट ब्लॉक घेणार आहे आणि येथे मला माझा स्प्राईट शक्य तितका लांब बोलला बोलायचा आहे, तर आता मी येथे लाँग पास करणार आहे. पुन्हा मी माझ्या ब्लॉकमध्ये जात आहे आणि येथे एडिट करत आहे आणि लाँग पास करणार आहे. मग तुम्ही पाहू शकता की लाँग लांब भाग येथे आहे, म्हणून मी तो येथे ड्रॅग करणार आहे. आणि नंतर स्प्राईट बोलण्याची स्थिती बदलण्यासाठी आपण ब्लॉक करण्यासाठी स्विच कॉस्ट्यूम वापरतो. आता पुन्हा आपण लुक्समध्ये जाणार आहोत आणि नंतर येथे आपल्याकडे स्विच कॉस्ट्यूम आहे आणि नंतर मी तो येथे ड्रॅग करत आहे. तर तिसरा कोड फॉर पर्पज भाग पूर्ण झाला आहे. चला आपल्या क्विज ॲप्लिकेशनचा आढावा घेऊया. प्रथम तुम्हाला स्प्राईटवर क्लिक करावे लागेल आणि नंतर खेळाडूचे नाव प्रविष्ट करावे लागेल. खेळाडूचे नाव लिहावे लागेल आणि ते प्रश्न विचारेल आणि तुम्हाला उत्तर लिहावे लागेल. जर तुमचे उत्तर बरोबर असेल तर ते बरोबर दिसेल किंवा जर चुकीचे असेल ते चुकीचे उत्तर दर्शवेल आणि ते पुढील प्रश्न दर्शवेल आणि पुन्हा तुम्हाला बरोबर उत्तर लिहावे लागेल. तुमचे उत्तर बरोबर असेल तर ते तुमचे उत्तर बरोबर आहे असे दर्शवेल. अशा प्रकारे तुम्हाला क्विज ॲप्लिकेशन खेळावे लागेल. तर आता क्विजचा आढावा घेऊया. रेग्युलर शेप हा एक फंक्शन ब्लॉक आहे ज्यामध्ये दोन इनपुट असतात जे क्विज ॲप्लिकेशनमध्ये व्हेरिएबल्समध्ये संग्रहित केले जातील. ॲप्लिकेशनमध्ये काही प्रश्न विचारले जातात. ॲप्लिकेशनसाठीचे कोड इमेजमध्ये दाखवले आहेत. विचारण्यासाठी आणि वापरकर्त्याने दिलेले उत्तर बरोबर आहे की नाही हे तपासण्यासाठी प्रश्न नावाच्या फंक्शनचा वापर करतो. जर वापरकर्त्याने क्विजमधील पहिल्या प्रश्नाचे उत्तर नरेंद्र मोदींना दिले तर तुम्हाला काय वाटते की फंक्शनचे आउटपुट काय असेल? तर काही पर्याय आहेत. एक्ससाठी तुमचे उत्तर दोन सेकंदासाठी चुकीचे आहे. पर्याय बी बिंगो, तुम्ही दोन सेकंदासाठी बरोबर आहात. पर्याय सी भारताच्या पंतप्रधानाचे नाव काय आहे? पर्याय डी नरेंद्र मोदी. तर यासाठी कोणते उत्तर योग्य असेल? बरोबर, ते तुमचे बिंगो आहे, तुम्ही दोन सेकंदासाठी बरोबर आहात. येथे आमच्या ॲप्लिकेशनसाठी आमचा कोड तयार आहे.
आता आपण आज काय केले?
स्क्रॅच वापरून क्विज ॲप्लिकेशन कसे बनवायचे ते आपण पाहिले. तुम्ही काय शिकलात? म्हणून आपण स्क्रॅचमध्ये कोड आणि फंक्शनच्या ब्लॉकचा वापर करून ॲप्लिकेशन कसे बनवायचे आणि शिक शिकण्याचा दृष्टिकोन सुलभ करणे याबद्दल शिकलो. या मालिकेच्या पुढील भागात आपण एक अतिशय मनोरंजक गोष्ट शिकणार आहोत, ती म्हणजे वेब पेज ओळख. तोपर्यंत पुढील व्हिडिओसाठी संपर्कात राहा. मी भगवान साईन ऑफ करत आहे. धन्यवाद.